हैदराबाद गॅजेटियरवरनं राज्य सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावरती बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गामधनं आरक्षण देण्याची समाजाची मागणी. यासाठी राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. बघूयात हा रिपोर्ट.
आम्हा बंजारा समाजाला सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये घेण्यात यावं.
हैदराबाद गॅरेट जो लागलेला आहे तसंच आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे.
बंजारा समाजाला एक पारंपरिक वेशभूषा आहे, स्वतंत्र देव आहे, स्वतंत्र बोली भाषा आहे, मग स्वतंत्र आरक्षण का नको?
मराठा ओबीसींपाठोपाठ आता बंजारा समाजही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलाय. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जी आर काढलाय. मात्र याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट आहे. त्यामुळे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी आता बंजारा समाजानं पुढे केली आहे. तत्कालीन निजाम सरकारच्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख आहे. अनेक राज्यांमध्ये तेथील राज्य सरकारकडून बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्यात आलाय. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, राजस्थानमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश आहे. महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला विमुक्त भटक्या जमाती अँटी प्रवर्गाचं आरक्षण मिळालंय.
त्या मराठा समाजाला त्यांनी आरक्षण देऊ केलं, त्याच धर्तीवर आम्हा बंजारा समाजाला सुद्धा शेड्यूल ट्राईब मध्ये अनुसूचित जमातीमध्ये घेण्यात यावं.
हैदराबाद गॅरेट जो लागलेला आहे तसंच आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे. जो आमचा तेलंगणामध्ये समाज आहे, जो आमचा कर्नाटकमध्ये आहे, जो रूल त्यांना फॉलो आहे ते फॉलो आम्हाला झालं पाहिजे.
राज्य सरकारने आमचं जे निवेदन आहे एस टी कॅटेगरीचं ते केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडावा आणि लवकरात लवकर बंजारा समाजाला न्याय मिळावा. न्याय का नाही मिळाला पाहिजे मला एक एवढं कळवा. बंजारा समाजाला एक पारंपरिक वेशभूषा आहे, स्वतंत्र देव आहे, स्वतंत्र बोली भाषा आहे, मग स्वतंत्र आरक्षण का नको?
माझी शासनाला एकच निवेदन आहे की आमचा बंजारा समाज हा महाराष्ट्रात व्ही जे एन टी प्रवर्गात येतो, ते आम्हाला एस टी आरक्षणामध्ये सामील करून घ्यावं.
कित्येक वर्षांपासून बंजारा समाज अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष करतोय. देशातील अनेक राज्यात बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात आलाय. मात्र महाराष्ट्रातील बंजारा समाज विमुक्त भटक्या जमातीत आहे. दरम्यान हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जाती प्रवर्ग आरक्षणाचा दर्जा द्यावा यासाठी धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. हैदराबाद गॅजेटियर एकोणीसशे वीस मध्ये लांबडा बंजारा सुगळी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केल्यानं आढळून आलं. बंजारा लमाण समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. बंजारा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या आणि प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजामध्ये असल्याचं नोंदीनुसार स्पष्ट होत आहे. मराठवाडा महाराष्ट्रामध्ये सामील झाल्यावर सन एकोणीसशे छप्पन्न नंतर या समाजाला ओबीसी एन टी सी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आलं. परंतु तेलंगणा, आंध्र प्रदेश याच गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलाय. राज्य शासनानं मराठा समाज बांधवांना दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार हैदराबाद गॅजेटियर लागू केलं. शेताचा आधार घेऊन मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामध्ये सामील करावं.
आम्हाला शेड्यूल ट्राईब ब द्या, आम्हाला ते सात टक्के आरक्षण आहे आपल्या आदिवासी समाजाला, त्याला तुम्ही धक्का लावू नका. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणून द्या. कारण हे जे Hyderabad Gazette आहे त्याच्यामध्ये बंजारा जसं मराठाचा उल्लेख आहे, कुणबी मराठा एक आहे, तसं आमच्या बंजारा, लमाणी, लमाणा, सुगाली वगैरे या नावाने ओळखलं जातं. आणि तो सगळा समाज जो आहे आंध्र आणि तेलंगणामध्ये आहे आणि त्यांना शेड्यूल ट्राईबचा दर्जा आहे. त्यामुळे आता संपूर्ण केवळ मराठवाडा नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये या समाजाला शेड्यूल ट्राईबचा दर्जा मिळाला पाहिजे. तो जी आर लवकरात लवकर शासनाने काढला पाहिजे.
बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यास आदिवासी समाजानं तीव्र विरोध केलाय. जालन्यात एकलव्य संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढण्यात आला. आदिवासी समाज हा इतर समाजापेक्षा पूर्णपणे वेगळा ठरतो, त्यामुळे इतरांना अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये असं आदिवासी बांधवांचं म्हणणं आहे. भारतीय संविधानातील कलम तीनशे बेचाळीस मध्ये आदिवासी, आदिवासी समुदाय आणि आदिवासी समूहातील इतर जमातींचा उल्लेख आहे. आदिमता, भौगोलिक अलिप्तता, लाजरेबुजरेपणा, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण या निकषांवर आदिवासी समुदाय इतर समुदायांपेक्षा वेगळा ठरतो. धनगर बंजारा समाजाला आदिवासी म्हणून संबोधणं सुद्धा चुकीचं असं आदिवासी समाजाचं म्हणणं आहे. इतर समाज एस टी प्रवर्गामध्ये आला तर मूळ एस टी प्रवर्गातील जाती आरक्षणापासून दूर होतील.
आरक्षणावर त्यांचा जे सध्या आरक्षण भेटत आहे त्यांचा आमचा काही आक्षेप नाही. ते जर आदिवासीमध्ये आरक्षण मागत असेल तर ते कुठल्याही पद्धतीनं ते आदिवासी नाहीत, कारण भारतीय संविधानाने जे ठरवून दिलेलं क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये अगोदर ते बसत नाही. यापूर्वीसुद्धा महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला होता आणि केंद्र सरकारने तो प्रस्ताव वापस पाठवला की बा ही कुठल्याही पद्धतीने आदिवासीच्या जो काही क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये बंजारा समाज येत नाही. वेगवेगळ्या गॅजेटमध्ये वेगवेगळी माहिती दिलेली आहे. मग तुम्ही गॅजेटच्या आधी आधारावर जर तुम्ही कोणाची जात ठरवत असेल तर हे चुकीचं आहे.
बंजारा समाजाच्या संदर्भात सुद्धा सांगितलं जातं. त्या बाबतीत तरी मी आता महाराष्ट्रभरातून आपण एका गप्प बसायचं, आपण एका गप्प बसायचं, मला आदिवासी म्हणून सांगितलं जातं. त्यावेळेला मी तेच सांगतो की बाबा आपल्याला जर संविधानानं त्या पद्धतीनं जी सूची ठरवून दिलेली आहे त्याच्यात बंजारा समाजाचा संबंध नाही, तर आपल्याला घाबरण्याचा काही संबंधही नाही. आणि जशी जशी वेळ येईल तशी आपण कायदेशीर त्याला उत्तरं देऊ.
मराठ्यांनी नुकताच त्यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी लढा उभारला, त्यांना हवं तसं आरक्षण मिळवलं. त्यानंतर ओबीसी समाजानं या नव्या आरक्षणाविरोधात अस्तित्वाची लढाई उभी केली आहे. या सगळ्यात आता इतर समाजातूनही आवाज समोर यायला लागलेत. या आरक्षणाच्या मागणीमुळे राज्यात सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आलंय. त्यामुळे या सगळ्याला जबाबदार कुणाला धरायचं की हा सामाजिक तिढा बनण्याला राजकीय किनार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.